हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी वासिंद शहराच्या वतीने दहीहंडी उत्सव साजरा. प्रथमच सूर्योदय गोविंदा पथकाने हंडी फोडण्याचा मिळवला मान. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी वासिंद शहराध्यक्ष संदीप पाटील यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील खापरी शाळा मैदानात सकाळी 10 ते दुपारी 2 या दरम्यान दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. या दहीहंडी उत्सवाचे हे 11वे वर्ष होते. या वर्षीची दहीहंडी सूर्योदय गोविंदा पथक वासिंद यांनी फोडली असून त्यांना रोख रक्कम व पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. या सोहळ्यासाठी शहापूर विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार पांडुरंग बरोरा यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या दहीहंडी सोहळ्याला खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचे सुपुत्र सुमित म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी शहापूर तालुका अध्यक्ष मनोज विशे, व्यापारी मंडळाचे अध्यक्ष निलेश काठोळे, सरपंच राजेंद्र मस्कर, माजी उपसभापती गीता पाटील, वासिंद पोलीस पाटील संध्या उबाळे, बहुजन समाज पक्षाचे राजेश निकम, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बाळकृष्ण गायकवाड, ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे, विद्याविकास मंडळाचे संचालक अनंत शेलार, शिंदे गटाचे अल्पसंख्याक शहापूर तालुका प्रमुख अनिस सय्यद, राजेश शेलार, विनायक सापळे, सिने अभिनेते सुनील जगताप, वासिंद ग्रामपंचायत सदस्य ज्योती राजेंद्र भेरे आदी मान्यवरांनी आपला सहभाग नोंदविला. गेली 10 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसची हंडी संत तुकाराम महाराज गोविंदा पथक वासिंद यांनी फोडली, परंतु यावर्षी प्रथमच हा मान सूर्योदय गोविंदा पथक वासिंद यांना देण्यात आला असून ही हंडी सूर्योदय गोविंदा पथक वासिंद यांनी फोडली. या मंडळाला रोख रक्कम व मानचिन्ह देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. हा दहीहंडी उत्सव यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी वासिंद शहर अध्यक्ष संदीप पाटील, संजना पाटील तसेच राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आदींनी विशेष मेहनत घेतली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.